सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मी आहे Ashok Gajbhiye आणि आपण पाहतात Ashok Jkb. मित्रांनो, राजमाता जिजाऊ ह्या सद्गुणी, धाडसी, दूरदृष्टी असणाऱ्या कुशल घोडेस्वार, कुशल तलवारबाज, कुशल राजकारणी, चाणाक्ष बुद्धिमत्ता, कुशल मार्गदर्शिका, स्त्री पाठीराख्या, कर्तव्य तत्पर राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ ह्या शिवाजी महाराजांच्या कशा मार्गदर्शिका होत्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शिवरायांच्या राज्यकारभाराचे पहिले धडे जिजाऊंकडूनच मिळाले होते. जहागिरीची व्यवस्था पाहत असताना जिजाऊंनी अनेक तंट्यांचे निकाल स्वतः दिले आहेत. आग्र्याला औरंगजेब बादशहाच्या भेटीसाठी जाण्यापूर्वी शिवरायांनी सर्व राजकारभार जिजाऊंकडे दिला होता. मोरोपंत पिंगळे, निळो सोनदेव, प्रतापराव गुजर इत्यादी सरदारांना जिजाऊंच्या आज्ञात राहण्यास शिवरायांनी सांगितले होते. जिजाऊंकडे राजकारभाराचे कौशल्य होते. संकटावर मात कशी करावी याचे शिक्षण शिवरायांनी जिजाऊंकडूनच घेतले होते. रियासतकार म्हणतात, शिवाजीला योग्य शिक्षण व प्रोत्साहन देऊन त्याचकडून मराठ्यांचे स्वराज्य स्थापण्याची सिद्धता जिजाऊने करून दिली. डॉक्टर बाळ बाळकृष्ण म्हणतात, संपूर्ण आयुष्यभर ही माता शिवछत्रपतीची मार्गदर्शक, त्यांच्या तात्विक दृष्टिकोनाची गंगोत्री व त्यांच्या प्रेमाचे सर्वात मोठे अधिष्ठान होते. सेतू माधवराव पाग पगडी म्हणतात, आपल्या विख्यात पुत्राच्या आयुष्यभर चाललेल्या संघर्षात जिजाऊ ही त्या स्फूर्ती देणारी शक्ती ठरली. जिजाऊंचे वडील लखुजीराजे जाधव व पती शहाजीराजे यांचे राजकीय डावपेच जिजाऊंनी अगदी जवळून पाहिले होते. या दोघांची धोरणे व राजकीय डावपेच जिजाऊंनी शिवरायांना समजावून सांगितले. शहाजी राजांची मूळची जहागीर पुणे व सुपे हे प्रांत होते. पुढे बारामती, इंदापूर व मावळ हे आणखी प्रांत जहागीर म्हणून मिळाले. जिजाऊंनी पायदळाची फलटण तयार केली. गावगाव चौक्या पहारे बसून चोरांचा बंदोबस्त केला. आपल्या जहागिरीतील किल्ल्यांची दुरुस्ती करून त्यावर सैन्य ठेवले. पुणे जहागिरीत शेती करताना शेतकऱ्यांना जंगली जनावरांचा उपद्रव होत होता. शेतकरी शेतात काम करायला घाबरत होते. त्यावेळी जंगली प्राण्यांचा उपद्रव नाहीसा करण्यासाठी जो कोणी जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करेल त्याला बक्षीस देण्यात आले. शेत जमिनीची मोजणी करून जमिनीची प्रतवारी निश्चित करण्यात आली. शेतकऱ्यांना शेतसाऱ्यात सूट देण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेत जमिनी लागवी लागवडीखाली आणल्या. ते तेथे वस्ती करून राहू लागले. पूर्वी जेथे पडीक जमिनी होत्या तेथे लोक शेती करू लागले आणि त्यामुळे शेतसारा मोठ्या प्रमाणात गोळा होऊ लागला.
पुणे जहागिरीत सरकारी व्यवस्था विस्कळीत झालेली होती. लोकांमध्ये वतनाचे तंटे अनेक वर्षे सुरू होते. आपापसातील भांडणात लोकांचा वेळ व पैसा खर्च होत होता. अशा परिस्थितीत जिजाऊंनी शिवरायांना सदरेवर बसून त्यांच्या समोर लोकांच्या भांडणावर, तंट्यावर चर्चा करून समाधानकारक निकाल दिले आणि त्यामुळे भांडणाचे निर्मूलन झाले. रयतेला स्वस्थता आली. लोक आता जमीन सुधारण्यात लक्ष घालू लागले. राजकारभारातील पुष्कळ बाबी जिजाऊ स्वतः उरकत असत. जिजाऊंनी शिवरायांना स्वराज्य निर्मितीचे प्रोत्साहन दिले. शिवरायांवर जिजाऊंच्या कार्याचा खूपच प्रभाव पडलेला होता. शिवाजी महाराज वेळप्रसंगी जिजाऊंचा सल्ला सल्ला घेत असत व जिजाऊंनी दिलेला सल्ला मानत असत. जिजाऊंचे स्वराज्यातील सर्व राज्यकारभारावर बारीक बारीक लक्ष असते आणि त्यामुळे कोणत्याही कारभाऱ्याला स्वराज्यविरुद्ध गुप्तपणे कारवाया करण्यास भीती वाटत असे. शिवाजी महाराज सतत लढायांमध्ये गुंतलेले असत, मात्र जिजाऊंच्या देखरेखीखाली स्वराज्याचा कारभार सुरळीत व योग्य रीतीने चालत होता. जिजाऊ शिवरा शिवरायांना सतत मार्गदर्शन करीत असत. इसवी सन सोळाशे चौसष्ट पासष्टमध्ये विजापूर येथून आदिलशाहीचा सरदार खवास खान स्वराज्यावर चालून आला. खवास खानाच्या मदतीला बाजी घोरपडे वाडीचे सावंत होते. ही बातमी शिवाजी महाराजांना जिजाऊंनी वेळीच कळवलेली होती. जिजाऊंना त्यांच्या बातमीदाराकडून मिळालेली महत्त्वाची माहिती शिवाजी महाराजांना त्यांनी लिहून कळवली. सांप्रत पुन्हा दुर्बुद्धी करून खवास खान विजापूरहून फौजेसह तुमच्यावर रवाना झाला. त्याच्याबरोबर बाजी घोरपडे, लखम सावंत व खेम सावंत हे आहेत. आमचे मनोदय शेवटास नेणार नेणार तुम्ही सुपुत्र आहात. आमचे मनोदय शेवटास न्या, अशी आज्ञा जिजाऊंनी शिवरायांना या पत्रात केली. शिवरायांनी आपल्या आईच्या आज्ञेचे तंतोतंत पालन केले. शहाजी राजांना कैद करणाऱ्या बाजी घोरपड्यास मुधोळला गाठून ठार मारले. खवास खान पळून गेला. सावंत गो गोव्याला पळून गेला. मात्र शिवाजी महाराजांनी त्यांचा पाठलाग करून त्याला जेरीस आणले व शेवटी तह करण्यास भाग पडले. जिजाऊ केवळ शिवरायांच्या आई नव्हत्या, तर त्यांची स्फूर्ती होती, मार्गदर्शिका होत्या, भक्कम आधार होती. शिवरायांना जिजाऊंचा सहवास अनेक वर्ष लाभला. त्यांची मातृभक्ती अतुलनीय होती. शिवाजी महाराजांना मायेचे व विश्वासाचे वाटणारे एकच परमधाम होते, ते म्हणजे त्यांची आई मातोश्री जिजाऊ. जिजाऊ स्वाभिमानी, धाडसी, करारी, दृढनिश्चयी आणि स्वतंत्र वृत्तीच्या होत्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या शिवरायांच्या मार्गदर्शिका होत्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब्स करा. धन्यवाद.